नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, नवीन वर्षासाठी येणारा जो आपला दोन हजार चोवीस हा नवीन वर्ष असेल तर त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा आपण हंड्रेड डेजचं चॅलेंज घेणार आहे स्टडीसाठीचं. म्हणजे कशा पद्धतीनं आपण स्टडी करणार आहे ते तुम्हाला मी डिटेलमध्ये आज सांगणार आहे. किंवा चॅलेंज कसं असेल हेही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल आजच नक्कीच सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघा आता हंड्रेड डेजचं जे चॅलेंज असणार आहे हे चॅलेंज का, कशासाठी, या आपण गोष्टी थोड्याशा समजून घेऊ. तुम्ही बघा सोळाशे मीटर रनिंग करता, सोळाशे मीटर रनिंगच्या मध्ये तुमचा डोक्यात फिक्स असतं की बाबा सोळाशे मीटरसाठी आपलं टायमिंग आहे पाच मिनिट दहा सेकंद. हे आपलं टार्गेट आहे. टार्गेट हे सोळाशे मीटरचं टार्गेट काय आहे, पाच मिनिट दहा सेकंद. आता या टार्गेटला अचीव्ह करण्यासाठी आपण त्या पद्धतीचेच प्रयत्न करतो. म्हणजे एखादा जर सात मिनिटं लावत असेल तर तो अजून चांगले एफर्ट्स लावून तो हळूहळू हळूहळू कमी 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 टायमिंग करत जातो आणि एक पॉईंट असं येतं की तो त्याचा टार्गेट अचीव्ह करतो. बरोबर आहे. स्टडीचं सुद्धा तसंच आहे. जो काय आपल्याला स्कोअर हवा आहे तो स्कोअर अचीव्ह करण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न त्या दृष्टीनं करणं गरजेचं आहे. समजतं? आणि त्या प्रयत्नांसाठीच, त्या प्रयत्नांचा भाग म्हणूनच आपण हा चॅलेंज स्वीकारणार आहे. समजताय? बघा आता या हंड्रेड डेज मध्ये आपण करणार आहे काय, कारण बघा तुम्ही नॉर्मली सकाळी उठल्यानंतर आपल्याला माहितीच नसतं की मी आज काय करणार आहे. म्हणजे तो एक नियोजनाचा भाग झाला. आपण जनरली असं असतं की सकाळी उठल्यानंतर बघूयात काय करायचं, अभ्यास कुठला करायचा, त्या हिशोबाने करतो. तर त्या हिशोबाने करणाऱ्या मुलांचा अभ्यास थोडासा कमी होतो आणि जे चॅलेंजिंग मुलं आहेत, म्हणजे मला चॅलेंज असतं की बाबा दुसऱ्या दिवशी माझं टार्गेट आहे की या टार्गेटनुसार मला काम करायचं आहे. कारण माइंडमध्ये क्लिअर असतं ना की मला दोन टॉपिक करायचे आहेत, मला तीन टॉपिक करायचे आहेत, ते केल्याशिवाय मी झोपणार नाही. अशा पद्धतीचं जर टार्गेट तुमचं फिक्स असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये भले तीनचं टार्गेट आहे ना, तीन नाही होत तरी दोन अडीच तरी होऊ शकतात, पण टार्गेटच नसेल तर एक सुद्धा होणार नाही. आणि जरी एक झालं तरी त्याच्यातच समाधानी म्हणाल की अरे हा माझा आजचा एक टॉपिक झाला. समजताय? म्हणून टार्गेटवरती काम करूयात आपण की दररोज एक तारखेपासून, एक जानेवारीपासून तुम्हाला टार्गेट दिलं जाईल. त्याची पीडीएफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या पीडीएफमध्ये दररोजचं काय करायचं हे सुद्धा तुम्हाला दिलं जाणार. बघा म्हणजे एक तारखेला काय करणार, दोन तारखेला काय करणार, तीन तारखेला काय करणार, याच्या हिशोबाने जर तुम्ही टार्गेटनुसार काम केलं तर तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच सक्सेस मिळेल, लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवता येतील. म्हणून आपला हा हंड्रेड डेजचा चॅलेंज असणार आहे. सोबतच आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती काही व्हिडिओ सुद्धा जीएस मध्ये अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येक विषयाचे, प्रत्येक टॉपिकचे सगळे व्हिडिओज तुम्हाला या वर्षात आपल्याला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. आतापर्यंत आपण स्ट्रॅटजी आणि इन्फॉर्मेशन अपडेट वगैरे शेअर करत होतो. आता आपण स्टडी मटेरियल सुद्धा आपल्या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आता हे करत असताना त्या पीडीएफ मध्ये तुम्हाला दिलंय की एक तारखेला काय करायचं, ती पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये जी लिंक आहे त्याच्यावरती ती जाऊन मिळणार आहे. डिस्क्रिप्शन मध्ये चेक करा किंवा कमेंटमध्ये पिन केलेला असेल मेसेज त्याच्यामध्ये बघा. दोन तारखेला कुठला टॉपिक करायचा, समजा एक उदाहरणार्थ एक तारखेला मला समास करायचा आहे, दोन तारखेला मला गणितामध्ये समजा संख्या टॉपिक करायचा आहे, आता हे फिक्स आहे. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे एक तारखेला उठल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आजच्या डेटला पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी मी टार्गेट घेऊन काय चाललोय की माझा समास कंप्लीट झाला पाहिजे. बाकीचा वेळ तुम्ही तुमच्या अभ्यासाला द्या, नियोजनानुसार जे काय चाललंय ते तुम्ही द्याच, ठीक आहे. आणि दुसरा दिवस आला संख्या टॉपिक, मग त्या त्या तारखेला जर तो कंप्लीट होत गेला तर शंभर दिवसामध्ये आपण पोलीस भरती बऱ्यापैकी कंप्लीट केलेला असू शकतो. समजतं, मी असं नाही म्हणत की हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होईल, पण बऱ्यापैकी कंप्लीट होईल. आणि त्याच्यासाठी तुम्ही बघा केलेला अभ्यास जज करण्यासाठी सुद्धा आपण टेस्ट सिरीज सुद्धा आहे. मी म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांनी टेस्ट सिरीज लावा, ज्याला कोणाला लावायचे तो नव्याण्णव रुपयांमध्ये लावू शकतो. हे जे शंभर दिवस आहेत, जो दिवस ज्या दिवसाचा अभ्यास आहे, समजा समास आहे तर समासावरती संध्याकाळी सहा वाजता तुम्हाला टेस्ट मिळून जाईल. म्हणजे तुम्ही जो दिवसभर अभ्यास केलात समास या टॉपिकचा, तो अभ्यास तुम्हाला संध्याकाळी सहा वाजता चेक सुद्धा करता येईल की झालेला अभ्यास बरोबर आहे का, किंवा मी केलेला अभ्यास योग्य पद्धतीनं चाललाय का, किंवा माझ्याकडे असणारं स्टडी मटेरियल योग्य आहे का. कारण टेस्टमध्येच कळणार ना तुम्हाला की तुम्ही किती कुठपर्यंत. जसं तुम्हाला सोळाशे मीटरचं पाच मिनिट दहा सेकंद टायमिंग हे डेमोमध्ये कळतं, त्या पद्धतीचा लेखीला सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. पेपर प्रॅक्टिस करताय, त्याच्यावरती मी उद्या व्हिडिओ बनवणार आहे की पेपर प्रॅक्टिस वगैरे कसं करायला पाहिजे काय काय. आत्ताचा मुद्दा जो आहे आपला, सोळाशेला तुम्हाला पाच दहा येत आहे की नाही येत हे बघण्यासाठी काय करावं लागतं, डेमो द्यावा लागतो, ट्रायल द्यावं लागतं, बरोबर आहे. पण त्याच पद्धतीचा तुमचा टॉपिक हा झाला की नाही बरोबर, परफेक्ट स्टडी झाली का समासची, किंवा परफेक्ट स्टडी झाली का तुमच्या संख्या टॉपिकची, वयवारी टॉपिकची, बरोबर आहे. तर हे चेक करण्यासाठी आपण काय करतोय, टेस्ट सुद्धा चालू करतोय. त्याची फक्त नव्याण्णव रुपये प्राइस असेल. मी सगळ्यांना म्हणत नाही हे जॉईन करा, ज्यांना करायचे त्यांनी करा. संध्याकाळी सहा वाजता दररोज तुम्हाला टेस्ट मिळत जाणार. पण ज्यांना नाही करायचं ते काय करू शकतात, स्वतःचा अभ्यास केलेला आहे, समास टॉपिक झालेला आहे, त्याला फक्त तुमच्याकडे असणारे काही जे प्रश्न असतील तुमच्याकडे ते सोडवून बघा, त्याच्यावरती काम होऊ शकतं. पण परफेक्ट जर तुम्हाला स्वतःला चेक करायचं असेल, एका एका टॉपिकच्या जवळजवळ पन्नास पन्नास प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, ठीक आहे. आणि खाली नंबर दिलाय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपवरती इन्फॉर्मेशन सुद्धा मागवू शकता. जर काही समजत नसेल डिस्क्रिप्शनमध्ये तर नक्की तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. ओके, आजचा तुम्हाला चॅलेंज कळाला असेल. एक जानेवारी पासून आपण हे सुरू करतोय. एक जानेवारी पासूनचा जो चॅलेंज आहे तुम्ही नक्की स्वीकाराल आणि तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा द्याल, ठीक आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.